गेली शहात्तर वर्ष सभासदांचा विश्वास कायम ठेवून Kolhapur शहरासह ग्रामीण भागातील कष्टकऱ्यांच्या जीवनात आर्थिक समृद्धी आणणाऱ्या पांडुरंग सहकारी पतसंस्थेचा आता जिल्हाभर विस्तार केला जाणार आहे. तसंच सभासदांना शेअर्सवर दहा टक्के लाभांश दिला जाईल, अशी घोषणा गंगावेशमधील पांडुरंग सहकारी पतसंस्थेचे सभापती जहांगीर अत्तार यांनी केली. संस्थेची सत्याहत्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली, त्यावेळी ते बोलत होते.
कष्टकरी, मजूर, महिला बचत गट आणि छोटे व्यापारी यांच्या अर्थसहाय्यासाठी प्रसिद्ध असलेल्या गंगावेशमधील पांडुरंग सहकारी पतसंस्थेची सत्याहत्तरावी वार्षिक सभा नुकतीच झाली. शाहू स्मारकमध्ये झालेल्या सभेला advocate Dhananjay Pathade, advocate S D Solankure, माजी महापौर नंदकुमार वळंजू यांची प्रमुख उपस्थिती होती. संस्थेनं सत्याहत्तर वर्ष अत्यंत काटकसरीनं आणि पारदर्शी कारभार करून समाजातील छोट्या घटकांना आर्थिक समृद्धी देण्याचं काम केलंय. आता पतसंस्थेचं कार्यक्षेत्र Kolhapur जिल्हा करण्याचा निर्णय घेतलाय. तसंच सभासदांना दहा टक्के लाभांश दिला जाईल अशी घोषणा पतसंस्थेचे चेअरमन जहांगीर अत्तार यांनी केली. व्यवस्थापक अर्जुन पाटील यांनी पतसंस्थेच्या आर्थिक वाटचालीचा आढावा घेतला. यावर्षी पतसंस्थेला अकरा लाख चोवीस हजार रुपयांचा निव्वळ नफा झालाय. संस्थेकडे नऊ कोटी एक्क्याण्णव लाख रुपयांच्या ठेवी आहेत. पाच कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांचं कर्ज वितरण झालं असून संस्थेची बेचाळीस कोटी नव्वद लाख रुपयांची वार्षिक उलाढाल झाली आहे. पतसंस्थेला ब वर्ग ऑडिट दर्जा मिळाल्याचं अर्जुन पाटील यांनी सांगितलं. सागर पाटील यांनी नोटीस वाचन केलं. दहावी बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. तसंच आदर्श शिक्षिका आसमा रजाक तांबोळी यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. या पतसंस्थेची वाटचाल आदर्शवत आणि इतर संस्थांनी अनुकरण करावं अशी असल्याचं ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी सांगितलं. तर काळानुरूप संस्थेनं विविध आधुनिक बँकिंग बदल करावेत अशी सूचना माजी महापौर नंदकुमार वळंजू यांनी मांडली. सभासदांनी मनोगत व्यक्त करताना पतसंस्थेच्या कारभाराचा गौरव केला. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष ए बी तोरसे, संचालक A R Shevade, P R Ghatge, Krishnath Mandlik, M S Mahadeshwar, A M Khairmode, Y S Kamble, R G Sohani, Gangubai Waghmode, Kavita Patil यांच्यासह अर्बन बँक, कमर्शियल बँक आणि सत्यशोधक बँकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक उपस्थित होते.